या रणरणत्या उन्हात ice cream किंवा फालुदा खायला संपूर्ण फॅमिलीला नेणं हे प्रत्येकाच्याच खिशाला परवडेल असं नसतं. त्यामुळेच आज आपण संपूर्ण फॅमिलीसाठी निम्म्यापेक्षा पण कमी खर्चामध्ये घरीच फालुदा बनवतोय.
नमस्कार, SB Kitchen मराठीमध्ये आपलं खूप मनापासून स्वागत. आज आपण मस्त थंडगार फालुदा कसा बनवायचा ते बघणार आहोत आणि खूपच मस्त रोज फ्लेवरचा फालुदा आज आपण बनवणार आहोत. आणि हा फालुदा बनवायला खूप सोपा आहे आणि चवीला सुद्धा खूप छान लागतो. तर ही रेसिपी शेवटपर्यंत पहा, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग पटकन सुरुवात करूया हा इन्स्टंट फालुदा बनवायला.
घरच्या घरी झटपट फालुदा बनवण्यासाठी मी इथे फालुदा मिक्सचं पॅकेट घेतलेलं आहे, रोज फ्लेवरचं दूधवाला फालुदा मिक्सचं पॅकेट आहे. तर हे 75 रुपये याची प्राईस आहे, पण डीमार्टमध्ये घेतलं तर हे बाय वन गेट वन मला मिळालेलं आहे, म्हणून मी हे 2-3 पॅकेटं घेऊन आलेले आहे. तर इथे 1 लिटर फुल क्रीम दूध घ्यायचं आहे आपल्याला आणि हे उकळायला ठेवायचं आहे. कढई आधी चांगली स्वच्छ करून घ्यायची आणि मगच यामध्ये दूध उकळायला ठेवायचे आणि पाणी घालायचे आपल्याला. तर 1 ग्लास पाणी घातलेलं आहे, साधारणतः 200 ml पाणी घातलेलं आहे आणि दूध याला चांगलं ढवळत आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. दुधाला चांगली उकळी आली की आपल्याला थोडंसं एकदम मंद आचेवरती 3-4 मिनटं दूध उकळून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे फालुदा मिक्स घालायचं आहे. फालुदा मिक्स मी कट केलेला आहे आणि दूध उकळेपर्यंत सगळी तयारीसुद्धा करून घेतली. तुम्ही बघू शकताय फालुदा मिक्स कट करून घेतलं, यामध्ये सब्जासुद्धा आहे. तर आता आपण या दुधामध्ये हे फालुदा मिक्सचर घालणार आहोत. तर हा फालुदा आपल्याला यामध्ये घातल्याच्या नंतरनं चांगलं ढवळून घ्यायचं आहे आणि 7 ते 8 मिनटं आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचे. सुरुवातीला मीडियम फ्लेम करायची आणि उकळी आल्याच्या नंतरनं लो फ्लेमवरती 7 ते 8 मिनटं शिजवून घ्यायचे. तर लो फ्लेमवरती शिजवून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. जास्त शिजवायचं नाही आहे. तर आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि हे आपल्याला थंड करून घ्यायचे. रूम टेम्परेचरवरती आपण आधी सुरुवातीला थंड करून घेणार आहोत आणि मग फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. तर फ्रीजमध्ये ठेवून आपण हा थंड करून घेतलेला आहे, एकदम चिल करून घ्यायचे फालुदा. आणि आता या ग्लासला मी गुलाबाच्या पाकळ्या लावून सजवून घेतलेला आहे. यामध्ये बर्फ घातलेला आहे, थोडासा बर्फ घातला आहे आणि ice cream घालायची आपल्याला. तर मी व्हॅनिला फ्लेवरची ice cream घेतलेली आहे, कोणतीही ice cream तुम्ही वापरू शकता. आणि यामध्ये मी सब्जासुद्धा भिजवलेला घातलेला आहे. सब्जा घालणं ऑप्शनल आहे, कारण फालुदामध्ये सुद्धा सब्जा असतोच. तर मी भिजवलेला होता म्हणून मी घातलेला आहे.
तर यामध्ये फालुदासुद्धा घातला आहे आणि पुन्हा ice cream, पुन्हा फालुदा असं करत करत ड्रायफ्रूटसुद्धा घातले आणि ड्रायफ्रूटची वरतीसुद्धा लेअर आपण लावणार आहोत. तर खूपच मस्त फालुदा बनवून तयार होतो. गुलाबाच्या पाकळ्यासुद्धा मी मध्ये मध्ये घातलेल्या आहेत आणि वरतूनसुद्धा मस्त ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत, मिक्स ड्रायफ्रूट्स घातलेले आहेत. तुमच्याकडे असतील अवेलेबल तर तुम्ही घालू शकता किंवा मग जे अवेलेबल असेल तेच तुम्ही घालू शकता. तर यावरती थोडीशी ice cream घातली, पुन्हा मिक्स ड्रायफ्रूट्स घातले आणि खूपच मस्त हा फालुदा दिसायला दिसते. गुलाबाची पाकळी वरतून गार्निशिंगसाठी ठेवले तर खूपच अप्रतिम चवीचा आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतोय. हा इन्स्टंट फालुदा मिक्सपासून फालुदा बनवून तयार झाला आहे. रोज फ्लेवरचा फालुदा आहे, चवीला खूप छान लागतो, तर नक्की ट्राय करा. आणि ह्या फालुदा मिक्सच्या पॅकेटपासून 6 ते 7 माणसांसाठी आरामात फालुदा घरात बनवून तयार होतं, तर नक्की बनवा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.
तर इथे आपला इन्स्टंट फालुदा बनवून तयार झाला. आज आपण रोज फ्लेवरचा इन्स्टंट फालुदा बनवलेला आहे. तर खूप मस्त लागतो चवीला हा इन्स्टंट फालुदा. तर हा रोज फ्लेवरचा फालुदासुद्धा खूप छान लागतो. तुम्ही वेगवेगळ्या फ्लेवरचे फालुदा बनवू शकता. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा, हा फालुदा घरी नक्की ट्राय करा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा. अशाच छान छान रेसिपीजसाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. सोबतच बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन सिलेक्ट करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.